माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीच्या गाणे. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे मला आणि थांबू कुठवरी. केस कुरळे पाठीवरी, केस कुरळे पाठीवरी, नवरत्नांचा मुकुट शिरी, नवरत्नांचा मुकुट शिरी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. हिरवा चुडा शोभे करी, हिरवा चुडा शोभे करी, गळ्यात पुतळ्या गोप करी, गळ्यात पुतळ्या चमचम करी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. महाराष्ट्राची तू कुलस्वामिनी, महाराष्ट्राची तू कुलस्वामिनी, भगवा झेंडा फडकलावरी, भगवा झेंडा फडकतो वरी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. एक जनार्दनी विनंती करी, एक जनार्दनी विनंती करी, दैत्य मारुणी भक्तवारी, दैत्य मारुणी भक्तवारी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला आणि थांबू कुठवरी. धनाई पणाई माता की जय, धने अंबे माता की जय.